दोनदा. नमस्कार मित्रांनो, आज रविवार आणि आपण आहोत राजुर गणपती, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या ठिकाणच्या रविवारी भरणाऱ्या बैल बाजारामध्ये. हा या ठिकाणी अभिषेक शेजूळ यांच्या दावणीचा हा खोंड आहे. त्याचबरोबर इकडे काळ्या रंगाचा थोडासा अभिषेकचा फोन चालू आहे, त्याच्यामुळे तो सध्या फोनवर आहे. हे अभिषेक शेजूळ सुप्रसिद्ध असे व्यापारी आहेत.
हा.
अनेक ठिकाणी त्यांच्या बैलांची विक्री असते.
नाही, अभी तक नहीं लाए.
झाला का अभिषेक फोन तुझा?
हा, बरं.
किती आणले होते आज?
चार.
चार, म्हणजे हे दोन आणि हे दोन. तो पलीकडचा ये इकडे.
आहे ना अजून.
कोणता? मैसुरी खिलार. कामाला टांग्याला चालू आहे.
टांग्याला झाली.
काय सांगितलं बरं?
41,000.
41,000.
हा.
फायनल
35.
35,000. कामाची वगैरे गॅरंटी राहील सगळी.
हा, टांग्याला.
बरं, हा काळा
ते दोनदा ते बेरड केला.
हे कोणता खिलार म्हणायचा त्याला? बेरड. दोन दात बेरड खिलार.
हा.
आपण चालू आहे टांग्याला.
टांग्याला टांग्याला.
टांग्याला. आणि ही पुढे जोडी,
ती दोनदा चार दाते.
याच्यात ही दोन दात आणि चार दात.
चार दात.
हा दोन दात आहे का?
हा.
हा दोन दात,
चार दाते.
चार. बरं, यांची काय गॅरंटी वॉरंटी कशी काही?
पुरी गॅरंटी द्यायची.
कामाला चालू आहे, क्लिअर चालू आहे.
पुरी झाली. हा हा.
काय राहील किंमत?
त्याची 1.35 सांगायला.
फायनल येणं गेलं तरी
हा. होईल ना हिशोबाने.
21. त्यात काय थोडंफार 19-20
होईल ना, आमने सामने आले.
आमने सामने आल्याच नंतर आपण फायनल 21 सांगितलेली आहे. समजा समोरासमोर जर आले तर त्यात काही तडजोड होईल. अशा प्रकारे हे अभिषेक शेजूळ आणि मोबाईल नंबर अभिषेक
अभि. 9130676080. 60 80.
9130676080. मित्रांनो, अशा प्रकारचा हा राजूरचा बाजार आहे. या ठिकाणी बरीच मंडळी जमलेली आहे, शेतकरी वर्ग आहे आणि आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांना साधारण बैल बाजाराचे भाव कळतात, बैलाची खरेदी विक्री समजते आणि ग्रामीण भागातील लोकांना बाजाराविषयी मोठ्या प्रमाणावर माहिती मिळते. तर अशा प्रकारचे व्हिडिओ आपल्याला पाहायचे असतील तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमंडळीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.